चला, आपल्या सर्वांची जे मागणी होती, माझी ही मागणी होती की आपण लिखितमध्ये काहीतरी सरकारकडून घेण्याची आवश्यकता होती, प्रशासनाकडून घेण्याची आवश्यकता होती. तुम्ही मागणी धरली, तुमची मागणी होती की लिखितमध्ये, आणि त्यांनी लिखितमध्ये पाठवलेले आहे. आपल्या जे जे आम्ही बोललेले आहे त्याच्या बाबतीत त्यांनी लिखितमध्ये दिलेले आहे. आणि जसं मी म्हटलेलं आहे की येणाऱ्या आठवड्यामध्ये ते आपल्याला नियोजनबद्ध कार्यक्रम ते आपल्याला ठरवून देतील. आता हे एकटं कलेक्टर करू शकत नाही, कारण हे वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी संबंधित आहे. आता काकडे साहेब आपला जे कार्यक्रम आहे ते कार्यक्रम काकडे साहेब देतील. पोलिसांची काय कारवाई झालेली आहे, MPID जे आहे ते कलेक्टरच्या अखत्यारीत येत नाही, ते होम डिपार्टमेंटच्या अखत्यारीत येत आहे, गृह विभाग जे आहे त्याच्या अखत्यारीत येत आहे. आपल्याकडे कन्नडचे SDO आहे, त्यांच्या खाली जे प्रॉपर्टीज आहे, 18 प्रॉपर्टीज आहे, मोठे प्रॉपर्टीज आहे, आणि त्यांनी मला आता शब्द दिलेले आहे की 101% नाही, 1000% मी तुमच्यासाठी काम करणार आहे. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण हे अपेक्षा करू की सर्व अधिकाऱ्यांनी जे जे झोनमध्ये आहे यांच्याकडे कन्नड आणि खुलताबादची प्रॉपर्टी, दुसरा फुलंब्री असतील, सिल्लोड, बाजार सावंगी, वैजापूर, पैठण हे प्रॉपर्टीज दुसऱ्या SDO ला. कमीत कमी हे आहे की हे 18 प्रॉपर्टीज विकण्यात आली. आपल्याकडे जसं संभाजी पवार साहेब, PI साहेब यांनी सांगितलेले आहे की 1 कोटी 60 लाख रुपये त्यांच्याकडे शिल्लक आहे. मी त्यांना एक सुझाव दिलेला आहे की हे जे लोक आहे जे मागच्या अनेक आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे, आता 25,000 जे ज्यांना द्यायचे होते त्यांना दिले, असे अनेक लोक आहेत ते 25,000 ही घेण्यासाठी आले नाही. आता मग किती दिवस त्यांची वाट बघणार आपण? मग दुसरे लोक ज्यांना आवश्यकता आहे त्यांना तर पैसे आपल्याला देण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही त्यांना सांगितलेले आहे की जे 1 कोटी 60 लाख रुपये तुमच्याकडे आहे आणि दुसरा जे ऑक्शनचे पैसे त्यांना मिळत आहे आता काही प्रॉपर्टीजचे, ते पैसे गोळा करून एकट्ठा करून आपण, मी त्यांना सांगितलेले आहे की सरसकट मी सरसकट त्यांना सांगितलेले आहे की ज्यांचे 10 लाख असू द्या, 5 लाख असू द्या किंवा 1 लाख असू द्या, जे लोक, सगळ्यांना पैशाची आवश्यकता आहे. म्हणजे असं नाही आहे की 10 लाख वाल्याकडे खूप पैसा आहे म्हणून त्याला मिळणार नाही, कधी मिळणार आहे, तर सरसकट. पण हे निर्णय जे आहे ते कलेक्टर साहेब, पोलीस कमिशनर साहेब आणि डीडीआर घेतील. आणि त्यांनी मान्य केले की साहेब, आमची पण इच्छा आहे की आम्ही आता सरसकट सगळ्यांना देण्यास सुरुवात करू. तर एकदा पैसे येण्यास सुरुवात झाली तर आपल्या 1 लाख पैकी, 5 लाख पैकी कमीत कमी 25-25 हजार, 50-50 हजार, 1-1 लाख रुपयास मिळण्यास सुरुवात होईल. आणि छोटं मोठं काम का होईना, पण ते पैशाचा उपयोग तर होणार. आज काही हातात आहे नाही.
एक विनंती आहे, ठीक आहे, सरसकट देता द्या, पण जे हे लोक आंदोलनाला पहिल्यापासून आहेत यांना पहिले द्या.
आता हे असं असं बस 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 बस.
ज्यांनी डीडीआर मध्ये तक्रार दाखल केली ना, डीडीआर
नाही नाही, मला पण हे मी असे अनेक चेहरे बघितलेले आहे जे सुरुवातीपासून, पहिलं आंदोलन आपल्या जेव्हा सुरू झाला होता त्या दिवसापासून मी अनेक चेहरे बघितलेले आहे. आणि बहुतेक असे अनेक चेहरे असेल जे कधीही आंदोलनामध्ये आले नाही. त्यांना असं वाटत असेल की इम्तियाज जलील त्यांच्या घरी जाऊन पैसे आणून देणार आहे करके. तर असं न करता मलाही माहित आहे, जे आमची आई बहीण जे बोलत आहे की सगळ्यांना सरसकट आणि विशेषकर जेव्हा जेव्हा आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे, जे जे लोक त्याच्यामध्ये सामील झालेले आहे त्यांना प्राधान्य द्यायला पाहिजे. कारण पूर्ण दिवस आता तुम्ही खाली पेट, काही खाल्लं नाही, सकाळपासून तुम्ही आहे आणि कोणीतरी असं आपल्या घरामध्ये खाऊन पिऊन आराम मज्जशीरपणे ते घरात बसलेले असेल की नाही, आपले पैसे तर घरी आणून देणार आहे करके. तर हे आपल्याला पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. मी आपल्याला पुन्हा एक आश्वासन देतो की असं त्यांनी जे पत्र पाठवलेलं आहे, मी स्वतः माझ्या पीएला सोमवारपासून कलेक्टर साहेबांना फक्त आठवणी देण्यासाठी की साहेब, सोमवार आला, मंगळवार आला, बुधवार आला, पत्र कुठे आहे, नियोजनबद्ध कार्यक्रम कुठे आहे, ते जे दबाव टाकण्यासाठी आपल्याची आवश्यकता आहे ते दबाव मी टाकणार आणि ते लेटर आल्या आल्यावर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी टाकणार आहे आणि त्याचा पाठपुरावा करून आपण लवकरात लवकर हे प्रॉपर्टीज, आता जसं काकडे साहेबांनी सांगितलेले आहे की काही प्रॉपर्टीज खुलताबादमध्ये असतील किंवा कन्नडमध्ये असतील, आपले कोणी नातेवाईक असतील, आपले कोणी मित्र असतील, ज्यांच्याकडे पैसे आहे, त्यांना प्रॉपर्टी घ्यायची आहे, तर तुम्ही त्यांना एनकरेज करा की ते प्रॉपर्टी, कारण जितकी लवकर आपली प्रॉपर्टी विकण्यात येतील तितके लवकर आपल्याला पैसे मिळतील. नाहीतर अनेक प्रॉपर्टीमध्ये असा होऊ लागलेला आहे की प्रॉपर्टी आपण ऑक्शन करायला, लिलाव करायला टाकलेले आहे, पण कोणी विकत घ्यायला तयार नाही आहे. आता का घ्यायला तयार नाही आहे की प्रॉपर्टी समजा 1 कोटी रुपयाची आहे, ते 1 कोटी रुपये सगळं व्हाईटमध्ये, आणि आपल्या देशामध्ये कसा कारभार चालतो आपल्याला सगळ्यांना माहित आहे. प्रॉपर्टीचा व्हाईटमध्ये, ब्लॅकमध्ये सगळं चालतं. आता लोक म्हणतात की व्हाईटमध्ये इतकं पैसे आम्ही कुठून आणू करके. तर अशी परिस्थिती निर्माण झाली की समजा त्याच्याकडे पैसे आहे पण व्हाईटमध्ये नाही आहे, तर त्यांनी सुद्धा आमच्याशी संपर्क साधा. मी एका बँक मॅनेजरला बोलतो की त्याला मदत करा तुम्ही, त्याला कसं लोन देता येईल आणि त्याला आपण कसा त्याची प्रॉपर्टी जी आहे ते आपण सेटलमेंट करू. काहीतरी आपल्याला पुढे जाऊन करण्याची आवश्यकता आहे. मी आज आपण जे आंदोलन केलं त्याचाच परिणाम आहे की आपल्याला लिखितमध्ये जिल्हाधिकाऱ्याकडून मिळालेला आहे. मी सगळे जे अधिकारी आहे, विशेषकर पोलीस डिपार्टमेंटचे, सिटी चौकचे आमचे PI madam आणि जिन्सीचे ऍक्टिंग PI Aghav साहेब, आमचे कन्नडचे SDO साहेब आणि सर्व अधिकारी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे. आमची अपेक्षा एकच आहे की यांचे पैसे लवकरात लवकर द्या आणि आम्हाला याच्यातून सुटका करा. आम्हाला काहीही गरज नाही आहे की दर 2 महिन्यांनी तुमच्या समोर यायचं, बसायचं, आंदोलन करायचं, लाठ्या खायचं, आसू गॅस खायचं, हे काही आम्हाला हे नाही आहे. गोरगरीब लोक आहे, तुमच्या हक्काचे पैसे आहे, पण कमीत कमी आपण या वेळी असा विश्वास ठेवू की जे अधिकारी साहेबांनी सांगितलेले आहे आपल्याला की ते आउट ऑफ the way जाऊन त्यांनी आम्हाला शब्द दिलेले आहे की सोमवारी सकाळी ते हायकोर्टाला जाऊन परवानगी घेणार आहे की आपली प्रॉपर्टी ऑक्शनसाठी. काय खूप किचकट प्रक्रिया आहे, खूप किचकट प्रक्रिया आहे. म्हणजे पैसे घेताना काही प्रक्रिया नाही आहे. आणा काय, हा शेती विकली, आणा पैसे आणा, इतके देतो तुम्ही तुम्हाला परत. हा बँक रिटायरमेंट झालेला आहे, PF चे पैसे मिळत असेल, आणा पैसे आणा. आणि काहीही प्रक्रिया नाही आहे, पण परत देताना आपले पैसे, सगळे नियम, सगळे कायदे, सगळे कानून जे आहे ते परत देताना ते सगळं चालतं. पण तरी सुद्धा आपल्याला, मला स्वतःला या गोष्टीचा आनंद आहे आणि विश्वास आहे की हे जे पत्र मिळालेलं आहे त्या अनुषंगाने सगळ्या अधिकाऱ्यांनी काम केलं तर आपल्या 1.5 वर्षाची जे मेहनत आहे, जे आंदोलन आपण उभे केलेलं आहे, ते आता संपवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मी आपल्याला सर्वांना आश्वासन देतो की मी या पत्राद्वारे जे जे लिहिण्यात आलेलं आहे त्याचा मी फॉलोअप करणार, त्याचा पाठपुरावा करणार आणि आपल्याला विनंती करणार की खूप म्हातारे लोक आहे, मला चांगलं नाही वाटेल की लोक रात्री इतका थंडीमध्ये रस्त्यावर, अशी वेळ येऊ नये. आणि पोलिसांनी, प्रशासनाने आपल्याला आश्वासन दिलेले आहे. तर मी माझ्या वतीने तुमचा मुलगा, तुमचा मित्र म्हणून मी विनंती करतो, आपण आपला आजचं आंदोलन इथेच थांबवू आणि एक अपेक्षा करू की लवकरात लवकर जेव्हा आपण भेटू तर ती भेट यासाठीच होणार आहे की या आता तुमचे पैसे मिळणार आहे. तुमच्या पैसा मिळण्याच्या वेळी सुद्धा मी तुमच्या सोबत राहणार आहे. याच्यासाठी आपण भेटू. खूप खूप धन्यवाद. या.
नाही, दत्ता गोपी भाऊ. साहेब, पण त्याचं भेटत काम नाही पडणार. बघा साहेब, हे ना, आता करा भाऊ, आता लवकर करा.